Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरामध्ये गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी सात नऊ दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण चालू आहे. मानवत शहरातील जे कुटुंब या ठिकाणी उपोषणाला बसलेलं आहे त्या कुटुंबाला आज सात दिवसापर्यंत कोणताही न्याय मिळालेला नाही. आपल्यासोबत दत्ता मारुती बनगर, शारदा राजू बनगर आणि उषा बनगर असे यांच्या ठिकाणी जवळपास आठ ते दहा लोक या ठिकाणी सात दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत त्यांना न्याय मिळावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. समोरच्या व्यक्तींनी जे त्यांना दहशत निर्माण केलेले, मारहाण केलेले, जीवे मारण्याची जे धमकी दिलेली, अजूनही याकडे या परिवाराकडे दुर्लक्ष केलेले आहे. आपल्यासोबत हा परिवार आहे आणि या परिवार न्याय हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आपले न्याय मागत आहेत. समोरचे जे बनगर कुटुंब आहेत ते जे अवैध धंदे करतात आणि त्यांची जे दहशत आहे त्या दहशतीच्या जोरावर त्यांनी या कुटुंबाला मारहाण केलेली आहे. आपल्यासोबत दत्ता मारुती बनगर आहेत. काय सांगतात माध्यमाशी आपण जाणून.
एवढीच भूमिका आहे की आम्हाला न्याय मिळण्यात यावं. आमच्या सातवा दिवस आहे आमरण उपोषणाला बसलोत आम्ही आणि ह्यांच्या अजून बी आम्हाला यांच्यापासून धोकाच आहे. तर आमची इच्छा आहे की आम्हाला एक लेटर पॅडवर लिहून द्यावे, डी वाय एस पी साहेबाच्या लेटर पॅडवर लिहून द्यावे की याचा पुनर्तपास करावा आणि आम इथून पुढे आमच्या जीवाला कोणत्याही प्रकारचे धोका, ह्यांच्यापासून जीवाला धोका आहे तर आम्हाला हे लेखी लिहून द्यावे आणि आमच्या जीवाला काही जर इथून पुढे काही झालं तर आमच्या जीवाची जिम्मेदारी ही राहतील. हे जेवढे आरोपी आहेत बालाजी हळनोर हे राहतील. आणि आमच्याकडं जिल्हाधिकारी साहेबाचं बी आज सातवा अमर उपोषण दिवस असताना बी असं वाटतं की कुठंतरी दुर्लक्ष आहे. तर आम्हाला न्याय मिळावा एवढी आमची विनंती आहे.
ताई
आम्हाला एवढंच म्हणणं आहे की ती तीनशे सात गुन्हा व्हायला पाहिजे होता. जे एवढी माझ्यावर अटॅक झालेला आहे, इंजुरी झालेली आहे, माझ्यावर जेवढी इंजुरी झालेली आहे त्याच्यामुळं त्यांच्यावर तीनशे सात व्हायला पाहिजे होतं. तीनशे सहा तीनशे सव्वीस होऊन त्याला अटक होऊन जामीनसुद्धा झाली. मग हे अटकपूर्वक जामीनची जर बेल असेल तर आम्हाला आमच्या मनामध्ये अजून पण भीती आहे की आम्हाला हे अजून डबल आमच्यावर प्राणघात हल्ला करू शकतात. ह्याला कुठंतरी जाब बसावा म्हणून आमची परत विनंती राहील जिल्हाधिकारी साहेबाला की ह्याची मेडिकल सर्टिफिकेट नवीन फेर तपासणी करून नवीन देण्यात यावे आणि मानवत शहरांतर्गत पोलीस स्टेशन सोडून दुसऱ्या अधिकाऱ्याला नेमून त्याची फेर तपासणी डबल करण्यात यावी आणि आम्हाला योग्य ते न्याय मिळण्यात यावं, एवढी माझी ही विनंती.
मेडिकल तपास.
राईट, हे पुढे जोडून टाक.
उपोषणाला बसून सात दिवस झाले. उपोषणाला एक नाही दोन नाही अशाच पाच महिला बसलेल्या आहेत, तर ते पाचही महिलाच्या घरी लेकरा बाळाकडे दुर्लक्ष व्हायले. तरी पण सरकारच्या लक्षात येत नाही की कुठंतरी महिलावर अन्याय व्हायला आणि ह्या अन्यायाला महिला तोंड देता देता नाकी न आल्यात. अन्याय सहन होईना म्हणूनच इथं बसल्यात. सर्वसामान्य अन्याय असता तर इथं आल्याच नसत्या. हे अन्याय एवढा मोठा झालाय की घरातल्या प्रत्येक लहान मुला सोबत देखील आमच्या इथं भीतीचं वातावरण निर्माण केलंय. आम्ही इथं असतानाही आमच्या घरी जाऊन भीतीचं वातावरण त्यांनी निर्माण केलंय. प्रशासनाला एवढीच मागणी की सर फक्त त्यांनी पंधराशे रुपये महिना देऊन बहिणीची एक ही आर्थिक भाग भागवली ही चांगली गोष्ट आहे, पण त्याला कुठंतरी संरक्षण द्यावा. त्याच्यावर अन्याय व्हायलाय, त्या अन्यायाला त्यांनी कुठंतरी आडा घालावा. आणि सगळ्यात मोठं कुणी काय सुखासुखी इथं बसलेलं नाही सर. आमच्यावर अन्याय खरंच मोठा झालाय म्हणून आम्ही इथं बसलो. आम्हाला गोडी नाही गणपतीचा सण, पोळ्याचा सण, महालक्ष्मीचा सण, एकीवर अन्याय झाला म्हणून नाही सर. पाच या पाचही महिलांवर तेवढाच अन्याय झालाय, घरातल्या प्रत्येकावर अन्याय झालाय म्हणून आम्ही आज सात दिवस झाले इथं न्याय मागायला आलोय. आमची एवढीच मागणी प्रशासनाला की आम्ही इथून गेलो बी तरी आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. मग तिथं मेलं काय, इथं मेलं काय, आम्हाला पूर्ण लेखी द्यावा, मग आम्ही आमचं उपोषण घ्यायला माघारी तयार आहोत.
माझी बॅट घ्या.
दत्ताजी बनगर यांचा हा परिवार या ठिकाणी आठ दहा लोक आमरण उपोषण गेल्या सात दिवसापासून करत आहेत. बालाजी हळनोर यांच्या त्रासाला कंटाळून त्यांना त्यांच्यापासून भीती आहे आणि ती जिल्हा प्रशासनानं त्याला संरक्षण देण्यात यावं या भूमिकेमध्ये हे कुटुंब आमरण उपोषण करत आहे. आज सातवा दिवस असूनही त्यांना न्याय मिळाला नाही. अजूनही ते न्यायाच्या परीक्षेत आहेत आणि या ठिकाणी ह्या ज्या महिला बसलेल्या आहेत ह्या महिला आपल्या सणासुदीचे दिवस सोडून न्याय हक्कासाठी प्रशासनाकडे विनंती करत आहेत. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.